अरे हे झालं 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 झालं.
गोळा कर की गोळा गोळा करते गोळा कर.
तिच्या डोक्यात बोर पडायला लागली.
ती झटका लागला अंगाला. पाच तर करा की.
चालली बोर चालली
बर आंघोळ घालायची तिला बोर स्नान.
बोर स्नान करायचंय.
हा
अरे आंघोळ करणार आहे तू आता? अय आरू.
ठीक आहे, तिला खोटं बोलावं लागतंय. हॅपी बर्थडे करणार आहे का नाही?
तर मित्रांनो आमच्या आरूचा हॅपी बर्थडे नाही आहे तरी पण तिला खोटं बोलावं लागतंय हॅपी बर्थडे म्हणून, कारण तर ती आवरणार नाही आहे ना.
कारण की ते आवरत नाही.
हां इथलं नीट पुस, पावडर नीट लाव. हुशार झाली लावा.
मग
होय पुसायला लागली, तीच पावडर पुसायला लागली. एवढं पण पुसून कलर निघाल पाहिजे.
ये टिकाला बघू
तर मित्रांनो आज आरूचं बोर स्नान आहे, तर इकडे तयारी करून ठेवली बघू शकता.
बोर स्नानाची.
हम्म
आरू आता आम्हाला टेन्शन आहे, आरू बसून आंघोळ करते का नाही करत. तिला एकतर खोटं बोल.
मी असतो का आंघोळीत? म्हणजे मी असतो का का नाही?
हा तुम्ही कशाला, तुम्हाला तुमचं काय काम आहे?
मी आंघोळ घालताना नसतो काय? नाही मग माझं काम मग जाऊ का मग मी गावात?
नाही जावा.
जाऊ आरू मी? माझ्या पोरा माझ्या पोरीलाच माझी काळजी करणं.
नाही हा पोरग बघ कसं म्हणते आरू पोरग.
आरू तुला विषय सांगू का?
हा राहू द्या, चला आवरा आवरा लवकर.
काय आवर की आता तुझं माझं झालं की अगं आवरून.
बघू पाय खाली बस. कसं आहे ना आरूच, तिला असं नवीन नवीन कपडे घालायचे म्हटलं ना, घातले ना तर लगेच सगळं ऐकते. आणि ह्याच्या ह्याच्या जागी जर तिला रोजचे कपडे घातले असते ना अजिबात ऐकली नसती.
आवर लवकर, तिथं बाहेर येऊन बसलेत बाहेर, चल लवकर.
चला चला झालं, चला
तर मित्रांनो ही रितू सगळ्या कामात उशीर लावते बरं का, पहिल्यापासून हिला सवय.
चला आरू उठ.
उठ लवकर आवर चल.
तुम तुमची सवय लागली. तेलाची बाटली द्या चला.
तेल कशाला लावते आता? राहू दे.
आरू तेल घे तिकडं.
ए नको राहू दे तू, गरज नाही आता.
ऐ घे घे
अगं राहू दे ग.
घे घे ग आरू तेलाची बाटली.
ए नको अगं नको ग.
अरे आधी घे. पप्पाला कसं स्वतःच आवरलेलं पाहिजे.
तर मी आवरलं नाही माझं, बघू शकता मित्रांनो मी हाय असं आहे का तुमच्यासारखं नाही माझं.
ते कोण आवरले?
तुझं काय?
तुम्ही बोलायला लावू नका.
मेहंदी रंगली गेला
रंगली लय प्रेम आमचं, आई बापांचं प्रेम असलं रंगते मी, नवऱ्याचं नाही.
आता. किती किती खोटं बोलली, रंगली नाही तेव्हा काय म्हणली?
आता परत आवरू काय आहो येड्यासारखं करता काय माहिती.
बरं नाही सॉरी, बरं सॉरी सॉरी चलो.
काय
हे कसं केलं?
नीट आहे.
नीट आहे. हात धर.
आरू
डोकं फिरवत. अ ती काय करते?
तर पूर्वी आली मित्रांनो आरूला बोलवायला. हे इकडे ये पूर्वी, घेऊन जा की लवकर तिला.
चला जावा बाहेर.
हे रे तू आवर घ्या, किती टाइम लावा लागली.
झालं आता माझं, झालं झालं, चला बाहेर बाहेर चला.
तर चला मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग बघा. आता चालू आहे. आता या आवरून येणार बरं का, घरात उशीर लावणार आहे.
हो मी आवरून येणार की तुम्ही माझे केस विस्कडले म्हटलं मी आवरून येणार.
हे उठ लवकर चल उठ.
बरं जाऊ की मी येते आवरून.
काय चालू आहे, काय चालू आहे? हा काय करायला लागली?
भारी करते ना. अगं
अरे चालू बघ, चालू यांचं.
ठीक आहे असं पडतात का?
अरे तिला उचल का, उचल तिला.
ये.
आरू
मांडी घालून बस, तसं नाही करायचं.
तिचा हॅपी बर्थडे वाटतं आहे ना आज.
हॅपी बर्थडे. एक येडला उठ.
ती तुम्हाला बघून ही करायला लागली हो.
तसं नाही करायचं, उठ उठ उठून बस.
चल लयच
लाजली लाजली.
पूर्वीला बोलवलं नाही का?
बोलवतो जा पूर्वीला पण.
गोल्याला बोलव, पूर्वीला बोलव.
पूर्वीला हाक मार का आरू. आरू गोल्याला पूर्वीला बोलव की.
होय पूर्वीला
पूर्वी
आयशू, आयशूला हाक मार. बर दादाला हाक मार.
दादा म्हणती दादा.
हा दादा म्हण चांगले ते.
परीला बोलू, परी
परीला
उचल लवकर बाहेर चल बाहेर. इथं आतमध्ये येऊन थांबले. चल
आहे असंच राहू.
किती मस्ती चालू आहे.
जेवणाचं सुद्धा
अय बाहेर जाऊ नको, इकडे इकडे. इथं बस, मध्ये बस, मध्ये बस, मध्ये.
इथं बस. हा, बसा. मांडी घालून बसा.
हॅपी बर्थडे करायचा आहे ना तुझा?
लास्ट इयर सारखी.
आरू
हा पकड तोंड त्याला. पप्पा करतो
पोरं पाहिजेत सगळी गोळा करायला. बाया
त्याच्या पूर्वी काय
बारक्या पोरांना बोलून आणखी जागी.
आता कुठून आणू?
आपण होतो आपण.
नाही ते पलीकडं.
शुभांगीच्या शुभांगीच्या
हे आरू काय करा, हॅपी बर्थडे करायचा आहे काय?
शुभांगीच्या.
काय करायचंय?
मांडी घाला. हा.
वा हुशार झाली या
तुला पप्पा काय म्हणते त्या?
आरू, हुशार झाली की तू? आरू हुशार आहे का?
हा, हुशार आहे.
काय बोलू लवकर बारकी पोरं.
बोलवले.
राहू दे, राहू दे.
ए ये ब- आणलं गोळ्या कुठे गेलाय कुठं?
आमची पोरं नाही
हे परी
परी ये इथं.
ये की.
चॉकलेट गोळा करायच्या. अरे कुठला चॉकलेट गोळा करायचं चॉकलेट.
<laughs>
बघाय नाही वळून चला त्यांना बसू तिकडे जाऊन दोघीनं.
मांडी घालून बसा.
आरू मांडी घालून बस.
मांडी घालून बस.
हॅपी बर्थडे करायचं, चल लवकर.
मांडी घाल मांडी.
बस काय देत तू.
असं बस असं बस हो कशी मांडी घालायची हो.
हे शिवांशी घ्या आतमध्ये.
थोडा मागं घ्या की, मग ती थटत नाही थोडं.
हा
हा बस बस असं.
हा बसा.
हा, राहू दे जरा असं, राहू दे.
आरू आता नीट बस, काय वावायचंय तुला.
हा हॅपी बर्थडे करायचा आहे, बस नीट.
नीट बसा नीट बसा.
हा बस. हा मस्त बसती हा.
त्या बारक्या खुर्चीवर बसवलं असं झालं असं.
कळतंय.
खुर्ची होती खरं. हा
हा, मग हा?
नाही आंघोळ कशी घालायची वर? अशी चांगली
घालता येत नाही तसं.
खाली गोर येते.
पाटावून सगळं बसून पोरं खाली पडतात ना.
आले का?
हम्म.
अरे
हो ती हॅपी बर्थडे आरोही.
कुठे पालता घालून का?
होक साखर खायचं होक.
कुठं बाहेर ठेवून पा- वाट्यावर तिकडं. पुन्हा काढायचं ठेव.
आली सासूबाई इकडं. या. अहो आता तुमची वाट बघून आली, ह्यांचं सारखं फोन यायला लागलं.
तर तुम्ही म्हणला खालच्या टोकाला जाऊन आली.
ह्यांचा फोन यायला लागला म्हणून आली. अहो तीनदा फोन आला.
इकडं आल्यावर काय बिघडतंय?
आले तुम्हाला कशाला वाट दिसते आमच्या घराची, आम्ही आली.
वाट नाही दिसायला काय झालं?
ते आंघोळ घालायचे म्हणल्यावर
सकाळ सगळे येते ते म्हणून थांबली घरी.
वाट नाही दिस-
घरीच होती मी, म्हणली मामी तिकडून येते त्यावर म्हणलं मग इकडे बघायला लागली.
बसा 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 इकडं.
जाताना तिकडे गेली आधी.
बरे गप. घरात पोरं.
परी गप्पा खाली
चला बसा बसा.
फोन करणार.
तसं नाही करायचं.
इकडं मी बोलवलं तुम्हाला कशाला?
हो का?
बस की.
रितू आज बिग तू नसल्यामुळे पण शांत बसली बघते. तो असते म्हणजे लय किरकिर केली.
तिला असं वाटतंय की तिचा बर्थडे आहे म्हणून.
इकडं बघ. बघायला लागले कोण?
तिला काय लावली हो?
हसायला लागली पहिल्यांदा मग.
की की मम्मी हाय की. हाय की इथं. त्यांच्याकडे गेले नाही.
साखर.
मला साखर खाल्ली ग.
साखर खाते बस.
बस इकडं.
केसाला रंग आलाय.
बस इथं. हा.
अय विनायक, अरे कुठं गायब झालता लागा मगापासनं?
बस खाली बस खाली. तिथं बस की गोळा गोळा करा.
इथं इथं बस इथं. तिला कळत नाही का ते?
पूजा आली नाही?
तुम्ही तिकडून येतावर लगेच यावं म्हणलं.
आली दिसत नाही तू गर्दीतनं.
परी नको तसं करू,
हा, खालच्या टोकाला
तू तिथं बस, तिच्या शेजारी बस, तिथं बस, तिथं का वर बघ गोळा.
परी तसं करू नको.
मांडी घाल.
ये, काय तिथं बरं. नाही बसत ती.
घरी गेलती का? कशी लावून
आरू हॅपी बर्थडे.
उद्या येतो.
हो वाजत हा, उठ.
ताई पण राहिल्या त्या ताई मी उद्या
लय वेळ झालाय हो, सहा वाजता आले.
उठ की.
मला वाटलं आता म्हणलं ह्यांना सांगून द्यावी नाही टेबलवर हाय बायकांना घ्या हात म्हणून सांगावं.
ओळख नाही बाई. ओळख ग बाळाला. परत बस की. परत बस मांडीवर. उठ की.
वस्तू शांत बसली हा.
तुला काय वाटतं रडती ती,
हा, मला असं वाटत होतं.
पण नाही रडली.
बघ खाली काय लागलं.
ओळख
आता काय
पायाला काय लागलंय बघ.
नाही आला आम्ही.
दादू झोपला काय काकू?
काय असते का?
आई
आम्ही काय आणलं नाही बोरन्हाणाला, काय नसते ना,
काही माहिती नाही, काय नसतंय ना.
त्यांचंच घेऊन जायचं असतं आपण आता बरोबर.
यांचंच घेऊन जायचं.
घेऊन जायचं असतंय. आपण बर्थडेला आणायचं असतं ते. कोण नाही नाही म्हणून किती झाले बघ गोळा.
मग काय
म्हणून थांबले होता नाही म्हणलं.
नाही, घरी कोणच नव्हतं का, बायका येत होत्या. मग दुपारी बी हे पण घरी नव्हतं.
ती बी आलती वाटतं लक्ष आलती मळ्यातल्या.
मग आलत्या.
काल तर ग्रुपच झालं त्या मठात ना कुठं
कोणत्या?
आता पेटे बाबाशी आम्ही म्हणलं बाहेर तुम्ही या चाल.
अहो बाहेर कुठलं म, उशीर झाला म्हणजे इंदोनी म्हणजे घरी जायला उशीर होतोय. आणि ती वळून आत होतं का तिथनं त्या डांबावर खाली गेलो परत रांगत थांबलोच होतो.
आरू आत्या भूत आहे.
डांबावरून पाईपवरनं परत गेलो, बाहेर इकडे बघ.
आता इथं टाकायला लागली.
नामदेव पायरीला बी तसंच केलं, बाहेरनंच होता मग बाहेरनंच ओवासलं. बायका तिथल्या होत्या बाहेरच्या, भरपूर हौस आलेल्या होत्या.
लय तिला कुठल्या कुठल्या ओळखीच्या.
अरे फोन आला काय?
तू कोण आहे? तू तुझं कोण आहे?
आजीचा फोन आला.
नाव काय आहे तुझं?
नाव सांगा आजीला.
नाव सांग की. अय आरू
हे तिकडं बघ की पप्पाकडं.
बसली शांत ती.
तिकडे समोर बघ ना.
तुझं नाव काय ग?
नाव काय तुझं?
सांग की, सांग की, इकडे बघ तो तिकडे बघ, सांग की नाव काय तुझं?
पप्पाला नाव सांगी.
हा पुढं पुढचं
खाऊ नाव आहे. सातव नाही का येत?
हे काय करायला लागली मम्मी? ताट आणते.
चल इकडं तू आता बाळा, ये ये इकडे, इथं बस.
परी तू इकडे खाली बस, खाली बस.
परी परी इकडे बस तू, लागल तुला.
तू बस बरं तिथं गपचूप.
हा, बस बस, काय नाही. बसा.
तुझ्या पोळी तिकडे जरा.
त्याला नाही सवय लागली ना त्या व्हिडिओमुळे.
नाही.
तुम्ही कुठंच गेली नाही. कोण जायचं म्हणते, कोण नाही म्हणते, कोण या या म्हणते आणि कोण माग चार नावं ठेवते.
तिला काय असतं? हा
त्यापेक्षा आपलं घरी बसते.
हे सारिका वहिनी.
चार
ए आता तू
आता मला सांग, उपाशी राहताय का घरात?
म्हणते त्या माग दुसरे चार, पण दुसरे चार नावं ठेवते लगेच. आणि चार बघते त्या साड्या घातल्या का, चार दुसरंच काय तर म्हणते त्या.
नाही, हळदी कुंकवाला यायला.
कोण म्हणते गरगटा करा, कोण म्हणते नको, ती काहीच करायचं नाही.
तुमचं सगळं मी रेकॉर्ड करायला लागलोय बरं का, मी पोस्ट करणार आहे युट्यूबला. बोला तुम्ही काय बोलायचं ते.
सारिका वहिनीला ओवाळायला हे बघ
देते. ठेव सारखं.
हळदी कुंकाला यायला काय आता घरात उपाशी राहताय का कोण?
चार त्याला मोबाईल पाहिजे होता, लक्षातच नाही राहिलं. होय.
थांबा दोन मिनिटं, मोबाईल माझ्याकडे, व्हिडिओ द्यायचा मोबाईल चालू.
व्हिडिओ तुझ्याच मोबाईल
हे व्हिडिओ तुझ्या मोबाईल चालू राहू दे.
झाली.
हम्म.
ही बघा श्यामला.
आता शेर धरायचं सगळ्यांनी मिळून, हात लावायचं इकडून बसायचं.
आत्याच्या मांडीवर बसून होय.
तिकडे येतो म्हणा, त्या साईडनं सगळी जागून आम्ही नव्हतो आमच्या संग.
दीदीला मांडी.
अरे आता नुसते गोळा करायचं. गोळा कुठे गेली ती परी? परी गोळा करू का?
ती?
आ तुझ्या मांडीवर बस, आ तुझ्या मांडीवर बस.
तू गोळा करा परी.
ये ये काढ. पाठ राहू दे का? राहू दे.
नाही असू दे की, बसू द्या.
बस बस.
तू आयरच्या त्या उलटी टाकल्या आत्या किती हौस कसं काय सगळं घेऊन येत होत्या.
रितू फिट कर ग. खाल्लं खाल्लं
सगळं घेऊन येत पण इथं घालायच कोण नव्हतं.
जा आता.
घ्या की.
सगळ्यांनी हात लावायचा. शेर उलट.
पोरांनी गोळा करायचं.
तुम्ही इकडे या, त्यांना शेर पाहिजे की.
पोरांनो घ्या. पुढे या की, पुढे या, पुढे.
हळू हिला इकडे इकडे शेअर करा मोबाईलचं.
आरू
आरू काय
आगू झालोय तिची.
पोरांनी गोळा करा की सगळी.
ए, लेकरांनो, नाही.
कर पोरी गोळा. घे गोळ्या, लवकर
अरे एक वार
गोळा करायचा असतो रे.
लवकर. घे चॉकलेट घे लवकर लवकर.
फास्ट करा, फास्ट एकदम.
तिचं काय चालू आहे घ्यायचं बघा की.
मांजरावर.
मांजरावर झटकते.
भरायचं काय?
हम्म, सगळं संपवायचं.
अजून करायचं सगळं. हा करा. हे घ्या.
अरे तू कुठे गायब झाली?
हाय मी इथंच, इथंच आहे मी.
कुठे?
ये इकडे ये.
गोळा कर की गोळा.
गोळा करते, गोळा करते.
घे, ठेव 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 ठेव.
किती दोन जा.
तिच्या डोक्यात बोर पडायला लागली.
ती झटका लागल्या.
पाच तर करा की
हा, चार चार हा, दोन लावायला ठेवला आता होते मस्त.
चार करा, चार करा.
अरे
हा, ठेव गॅस
हे झालं झालं ओक झालं झालं ओक झालं.
थोडं राखायचं.
हा, झालं झालं झालं.
झालं झालं.
झालं.
आरू अरे हॅपी बर्थडे झालाय तुझा बा.
घालायचं सगळ्यांनी मोठं मोठं.
पोरीचं लय वेळ आलं तर मलाच माहित नाही का बाई.
काय?
मी मावस मावस
थांबा की. सरबत.
ए बाबू
हे तू आरूला की मध्ये फोटो काढू एक.
हो या. हो ऋतुताई. हो काय काय चल
हे काय आर चॉकलेट आहे, चॉकलेट दे म्हणून भांडण करायला लागली होती आता.
चॉकलेट ती द्यायला लागली ती.
हो श्यामल काकू थांबा, फोटो काढून जावा.
इथं आहे, धर गं, आई, आरू धर.
थांबा की.
तर मित्रांनो, हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे बरं का.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.
नवऱ्याला पण बोलायचं असंच.
नवऱ्याला कशाला बोलायचं?
बरोबर आहे की बघ.
नवऱ्याला पण बोललंच पाहिजे.
अरे चॉकलेट हुडकायला लागली इकडे. उशीर केला बरं का तुम्ही, लवकर यायला पाहिजे होतं जरा. बोरस्नान चालू होतं त्या टायमाला आला नाही तुम्ही. होय आरू, आरू ती सगळं आता गोळा कर बरं का. घरात जी जेवढा राडा केला ना तेवढा तू करा जातो तिने.
हा.